Badlapur रेल्वे स्थानकात प्रवास करताना प्रवाशांना विविध अडचणींना सामोरे जावे लागते. या समस्यांचा मंगळवारी भिवंडी लोकसभेचे खासदार BalyamamaMhatre यांनी पाहणी करून प्रलंबित कामांची माहिती घेत प्राथमिक सोयीसुविधांना प्राधान्य देऊन ही कामे वेगाने पूर्ण करण्याच्या सूचना रेल्वे अधिकाऱ्यांना दिल्या. Badlapur प्लॅटफॉर्मवर सीसीटीव्ही, Badlapur पूर्वेकडील रस्त्यांची गंभीर समस्या, स्वच्छतागृह, सरकते जिने, पाणी इत्यादी विषयांवर खासदारांनी रेल्वे प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही येत्या दहा दिवसात Badlapur पूर्वेकडील रस्ता ए ए एन कल्याण यांच्याकडे पाठपुरावा करून येत्या पंधरा दिवसात पूर्ण होणार असल्याचे सांगितले. सरकत्या जिने बंद पडतात यावर बोलताना सांगितले, या ठिकाणी विजेची समस्या असते, मात्र लवकरच पाचशे केव्हीचे सबस्टेशन उभारून ही समस्या सोडवली जाईल व स्वच्छतागृहासाठी प्रशासनाशी बोलून स्वच्छतागृह वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल. कारण रेल्वेच्या नियमाप्रमाणे प्रत्येक स्थानकावर शौचालय देता येणे शक्य नसतं. इतर अनेक स्थानकांवर देखील असेच स्वच्छतागृह आढळतात. फलाट क्रमांक एक आणि दोनच्या मध्ये जे कुंपण लावलेलं आहे ते देखील काढण्याचा प्रयत्न करण्यात येईल असे जरी अधिकाऱ्यांनी सांगितले असले तरी तांत्रिकदृष्ट्या हे कुंपण काढणे अशक्य आहे. कारण अगोदरच रेल्वे स्टेशनवर जागा कमी असल्याने त्या ठिकाणी कुंपण टाकल्यामुळे सरकते जिने आणि इतर सुविधा प्रवाशांना देता आल्या. दरम्यान प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून Badlapur रेल्वे स्थानकावर एकूण तेरा सरकत्या जिन्यांचे नियोजन असून फलाट क्रमांक एक वर तीन, फलाट क्रमांक दोन वर दोन, फलाट क्रमांक तीन वर चार आणि Badlapur पूर्वेकडील बाहेरच्या रस्त्याला बाजूला चार जिने उभारण्याचे नियोजन आहे. यातील पाच जिने हे आत्ता तर आठ जिने हे भविष्यात उभारण्याचे रेल्वेचे नियोजन आहे. तसेच तिन्ही रेल्वे स्थानकावर प्रत्येकी एक लिफ्ट बसवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे फलाट क्रमांक एकच्या बाहेरील बाजूला राज्य शासनाकडून अजून जागा लागणार असल्याची मागणी केली आहे. ही सर्व कामे साधारणतः जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
गेल्या सोमवारी जेव्हा मी आलो होतो तेव्हा प्रामुख्याने विषय होते C C T V footage, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर वॉशरूम असावं, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पाण्याची सु सुविधा असावी आणि खास करून हा मागचा रस्ता, ह्या रस्त्याविषयी ह्या चार कामांविषयी बोललो होतो. त्या दिवशी पिल्ले साहेब नव्हते, ते बाहेर होते, परंतु आज ते आल्यात. सी सी टी व्ही फुटेजचं काम एक आठवड्यात पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. रस्त्याचं काम पंधरा दिवसात डांबरीकरण होईल आणि राहिला विषय पाण्याचा, तर पाण्याचंही पंधरा दिवसात सगळ्या प्लॅटफॉर्मवर पाण्याची सुविधा असेल. फक्त त्यांचं जे वॉशरूमविषयी विषय होते ॲक्च्युली त्यांचं म्हणणं होतं का एकच म्हणजे प्रत्येक स्टेशनला नियम आहे का एका प्लॅटफॉर्मवर असतो, परंतु त्यांना मी सांगितलं का इथं दिवसाला जर दीड ते दोन लाख लोक प्रवास करत असतील तर त्यांच्यासाठी जे वॉशरूम आहे ते पूरक आहे का? तर त्याच्यात त्यांनी मान्य केलं का मी वरिष्ठांशी बोलतो आणि समोर मागणी करतो, परंतु माझी आग्रही मागणी आहे आणि म्हणून त्यांना मुद्दा मी रायटिंगमध्ये सांगितलं का तुमचा जर नियमच असेल का एकाच प्लॅटफॉर्मवर करायचं तर मला रायटिंगमध्ये द्या, मी येत्या अधिवेशनात तो विषय घेईन आणि माननीय रेल्वे मंत्री महोदयांना भेटेल. कारण वॉशरूम आणि पाणी आणि सी सी टी व्ही footage या तिन्ही गरजा खूप महत्त्वाच्या आहेत आणि उर्वरित आता जे जी कामं चालू आहेत त्या कामांची आता मी पाहणी करणार आहे स्वतः पिल्ले साहेबांसोबत आणि त्याच्यानंतर मग येणार मी परत चौथ्या मंगळवारी, दुसरा मंगळवार आणि चौथा मंगळवार. जेव्हा चौथ्या मंगळवारी येईन तर माझीही अपेक्षा असेल, कारण रस्त्याच्या कामाविषयी त्यांच्या इंजिनियरनी सांगितलं पटकन मी पंधरा दिवसात करून देणार. तर मी त्यांना बोललो का पंधरा दिवसात जर तुम्ही केलं तर पंधरा दिवसात जर तुम्ही केलं तर तुमच्या कार्यालयात मी गुच्छ घेऊन येईन, तुमचे आभारी मानेन. आता बघूया पंधरा दिवसात होतो का नाही, परंतु एवढं नक्की का ही कामं लवकरात लवकर होतील आणि आणखीही काही कामं असतील जी महत्त्वाची आहेत तर तीही कामं तुम्ही माझ्या लक्षात आणून द्या, मला सांगा, त्या कामाचा देखील आपण पाठपुरावा करू. फेन्सिंगचा आपण मध्ये विषय घेतला होता गेल्या आठवड्यात, ते बोलले की सुरक्षेच्या कारणास्तव काही गोष्टी आम्हाला ठेवायला लागतील, परंतु जो एस्केलेटरचा विषय आहे, लिफ्टचा विषय आहे, हा विषय मला वाटतं एक दोन तर पूर्ण झाले,
हं. हं.
दोन झाले, तीन झाले.
परंतु जसं आमचे देशमुख साहेबांनी सांगितलं का ते बंद असतो, त्यावर यांचं उत्तर होतं की ते बऱ्याच वेळा लाईट जातो म्हणून ते बंद होतो.
हं.
तर त्यांना मी सांगितलं की लाईट जात असेल तर जनरेटर मागवा, कारण रेल्वेसाठी ती काही मोठी गोष्ट नाही. रेल्वेचं बजेट किती हजार करोडचं असं साहेब तुम्हाला कल्पना असेल. त्यांना सांगितलं का इथला महसूल किती मिळतो आणि तुम्ही त्याच्या बदल्यात लोकांना सुविधा काय देता.
बरोबर.
बघा एवढे वर्ष नाही झाला ठीक आहे, पण आता तुम्हाला मी सांगितलं मी दर महिन्याला येत जाईल आणि मी पिल्ले साहेबांना पण विनंती केली की भाई मला फिरवायचं काम करू नका, मी एकदा विनंती करेन, दोनदा करेन, तिसऱ्यांदा करेन. कारण इथं विषय काय आहे, मी का इथं येतो कारण मला लोकांनी निवडून दिले. तुम्ही इथे का बसलात तर तुम्ही लोकांच्या सेवेसाठी इथं बसलात, त्यांच्याच करावर आपण पगार घेतो. आणि त्यांना सुद्धा आता यांचं वॉशरूम बघितलं, मी मुद्दाम शूटिंग केली त्यांच्या वॉशरूमची, खरं सांगतो, आणि मी ते टाकणार पण आहे का जर अधिकाऱ्यांचे वॉशरूम एवढे स्वच्छ आहेत, चांगले आहेत, तर लोकांसाठी का नाही?
हो. बरोबर.
जे अधिकारी लोकांच्या करातून पगार घेतात त्यांच्या सुविधा एकदम टॉप आणि लोकांच्या का नाही? त्यांनी सांगितले का मी देतो म्हणून, आणि नाही दिलं तर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, हे सगळे ऑफिस, हे सगळे बाथरूम लोकांसाठी खुले करायचे. मी करेन ते, तर मी करेन. तुम्हाला मी सांगतो ना, मी पुढच्या वेळेस आल्यानंतर मला जर त्या टॉयलेटमध्ये स्वच्छता दिसली नाही, मला सांगायचं नाही किती लोक कमी आहेत जास्त आहेत. इथून तुम्ही लाखो करोड रुपये कर घेता, फायद्यात आहे, फायद्यात आहे ना, तर आम्हाला शंभर रुपयातून पंचवीस रुपयेच द्या सुविधेसाठी. तेवढे दिले तरी इथं हव्या असलेल्या सगळ्या सुविधा होतील. आणि म्हणून ठीक आहे, यावेळेस आपण त्यांना विनंती करू. मला वाटतं पंधरा दिवस झाल्यानंतर पण मी त्यांना विनंतीच करणार आहे. पण त्याच्यानंतर बदल नाही झाला तर मग ठीक आहे, मग आपण आपल्या भाषेत उत्तर देऊ. बरं, बदलापूरची जनता त्यांनी बघितलेली आहे, उतरली तर कशा प्रकारे उतरते. तर माझा म्हणणं कुठल्याही गोष्ट असू दे, अंत नाही झाला पाहिजे. त्यांना बोललो, मी चार जून दोन हजार चोवीसला निवडून आलो, मी जुलैला इथं आलो होतो, अठरा का वीस जुलैला. तेव्हा यांच्या लोकांनी मला हेच सांगितलं होतं का बारिश खत्म होने के बाद ये रस्ते का काम हो जाएगा. बरोबर आहे. आता पाऊस संपला पण रस्त्याचं काम झालं नाही. आणि म्हणून त्या बाबतीत मॅडम निश्चित राहा, जी जी कामं असतील याच्या पुढं सगळ्या कामांचा मी पाठपुरावा करेन. बदलापूरकर आणि तुम्ही देखील मीडिया सगळे सोबत राहा. आपण प्रत्येक पंधरा दिवसात तिथे येत जाऊ. कारण काय आहे, माणूस एक वेळा खोटं बोलू शकतो, दोन वेळा बोलू शकतो, तिसऱ्यांदा बोलू शकतो, चौथ्यांदा तुम्ही ऐकणार नाही तर मीही ऐकणार.
जर अ, सुविधा रेल्वेने ती नियमच बनवलेला आहे की अ, एक पुस्तिका आहे, त्याच्यामध्ये तुम्ही नोंद करा तक्रार जी आहे ती. ज्या ज्या प्रवाशांना काही ज्या तक्रारी आहेत.
अच्छा, तिथं तिथं बाहेर बोर्ड लावले तुम्ही
माझ्या
एक काम करतो, ती वायर दे ना मला
नाही लागत.
हो,
का?
सकाळी पाहिजे.
इथं तक्रार पुस्तिका आहे असं बोर्ड लावले का तुम्ही?
तक्रार पुस्तिका आमच्याकडे फक्त
का इथं तक्रार पुस्तिका आहे, कोणालाही तक्रार करायची असल्यास त्याने इथं येऊन पुस्तकात तक्रार करावी.
नाही खासदार साहेब, त्याच्यामध्ये मला खासदारांचं का असेल तरी पण बरं पडेल त्यांचं.
तर असं ऐका ऐका, त्याच्यात माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तिथे एक बोर्ड लावा की ते लोकांनाही कळलं पाहिजे, बरोबर. आणि जर आपण लावू शकलो तर एक काम कर, आपली एक पेटी लाव, जेव्हा आपण येणार, बरोबर आहे, किंवा मी भले मंगळवारी येणार, पण तुम्ही सोमवारी येऊन ती पेटी खोलायची, त्याच्यात काय काय प्रॉब्लेम आहे ते बघायचे, बरोबर, काय विषय आणि मला सांगायचे.
एकदम बरोबर.
एक आपली पेटी आजच लागली.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.